कबूतरखान्याचा वाद जो आहे तो नाहक आहे, विनाकारण आहे आणि कबुतरांच्या माध्यमातून कुठे ना कुठे मतांचं राजकारण केलं जात आहे. या सरकारला खोड आहे दरवेळेस भांडणं उकरून काढण्याची. मागच्या काळात भाषेवरून वाद उकळून काढला, त्याच्या आधी ओबीसी नॉन ओबीसीचा वाद काढला, त्याच्यानंतर आता हा कबूतर आ आ जा जा हा एक नवीन वाद काढला आणि या निमित्तानं आता भारतीय जनता पार्टीने स्वतःच कबूतर जिहाद जो आहे हा पुकारलेला आहे. कबुतरांना दाणे टाकणे हा विषय नाही, कबुतरांना जिवंत राहण्याचा अधिकार आहे, त्यांना दाणे जरूर टाका, मात्र सरकारने व्यवस्था करावी. लोढाजींनी एक स्वतंत्र बिल्डिंग त्यांना द्यावी, लोढा कबूतर प्लाझा, आणि त्या ठिकाणी खुशाल कबुतरांना सांभाळावं. मात्र सरकार जे आहे अशा मुद्द्याच्या अनुषंगाने लोकांना आपसात लढवत आहे. महावीर जे आहेत हे महान भारताचे संत परंपरेतील एक भगवान स्वरूपाचं एक व्यक्तिमत्व आणि एक तत्वज्ञान आपल्या देशात होऊन गेलंय. आणि राहता राहिला काँग्रेसचा आणि महावीरांचा संबंध, तर सर्वोदयाचं सूत्र जे आहे हे काँग्रेसनी महावीरांकडून घेतलेलं आहे आणि त्यामुळे त्या धर्मात विनय आहे, विवेक आहे, विचार आहे. असे लोक अशा अजिबात अशा प्रकारचा विचार करू शकत नाही. मात्र बाहेरून लोक आणून दंगा करो पथक आणून हा या प्रश्ना या एकंदरीत मुद्द्यात हे आग ओतण्याचं तेल ओतण्याचं काम सुरू आहे.